पश्चिम महाराष्ट्रातील हे ठिकाण सर्वांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनलेला आहे. हो, मी सांगत आहे जोतिबा मंदिरबद्दलच. जोतिबा मंदिर हे कोल्हापुरापासून सुमारे अठरा किमी इतक्या अंतरावर आहे. हे मंदिर वाडी रत्नागिरी टेकडीवर सुमारे एकतीसशे चोवीस फूट इतक्या उंचीवर वसलेलं आहे. मंदिरापर्यंत जाताना तुम्हाला सुंदर असे निसर्गरम्य वातावरण बघायला मिळतं. त्यात जंगलमय वातावरणात असणारा रस्ता मन एकदम हरवून सोडतो. डोंगरावर जात असताना आपणास छोटे मोठे दुधापेक्षाही जास्त शुभ्र असणारे पाण्याचे धबधबे पण पाहायला मिळतात. अखेर मंदिराजवळ आल्यावर आपणास दक्षिण दरवाजा पाहायला मिळतो. मंदिराचे बांधकाम हे पूर्णतः दगडापासून झाले असून मंदिराचे नक्षीकाम हे खूपच अद्भुत आहे. रविवारच्या दिवशी इथे ज्योतिबाच्या दर्शनासाठी खूप गर्दी असते. पर्यटक लांबच्या लांब रांगेत उभे असतात. मंदिरात प्रवेश करत असताना सुरुवातीलाच खंडोबा देवाचे दर्शन होते आणि त्यानंतर मंदिरात प्रवेश केल्यानंतर आपणास विशिष्ट प्रकारचे दगडी बांधकाम आणि नक्षीकाम दिसून येते. आणि मनात एकच प्रश्न पडतो की इतक्या आधीच्या काळात इतकं चांगलं नक्षीकाम कसं काय घडून आलं असेल. नंतर थोडे चालत पुढे गेल्यावर जोतिबा देवाचे दर्शन होते. खूप भाविक येथे वेगवेगळे साकडं घालतात आणि ते पूर्ण झाल्यावर देवाच्या चरणी येऊन नतमस्तक होतात. येथे पूजला जाणारा देव म्हणजे जोतिबा, म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा संगम मानला जातो. असे म्हणले जाते की रत्नासुर व रक्तभोज या राक्षसांचा संहार करण्यासाठी जोतिबा देव युद्धाच्या नादात प्रकट होतो. त्यांच्या स्वरूपात त्रिदेवांचा तेज दिसत असतो. रक्तभोज राक्षसाची विशेषता म्हणजे त्याच्या रक्तस्रावातून अनेक राक्षस निर्माण होत असतात, पण त्यांचा वध महालक्ष्मी आणि जोतिबा हे दोघे मिळून करतात. त्या युद्धात जोतिबा देवांनी दोन्ही राक्षसांचा वध केला. त्याच्या विजयाच्या स्मरणार्थ वाडी रत्नागिरी टेकडीवर जोतिबा मंदिर बांधण्यात आले. चैत्र महिन्याच्या यात्रेत खूप साऱ्या सासनकाठ्या प्रत्येक गावागावातून येथे सहभागी होतात आणि त्या यात्रेचा आनंद लुटतात. चैत्र आणि वैशाख पौर्णिमेला येथे मोठी यात्रा भरते. त्यात हे मंदिर पूर्ण गुलाबी होऊन जाते. त्यामुळेच ह्या मंदिराला गुलाबी मंदिर म्हणूनही ओळखले जाते. प्रत्येक भाविकाचं फक्त एकच स्वप्न असतं, ते म्हणजे पालखीचं दर्शन. ही पालखी जोतिबा देवापासून यमाई देवीपर्यंत जाते. पौराणिक कथेनुसार यमाई देवी ही ज्योतिबाची बहीण आहे. त्यामुळे ही पालखी ज्योतिबावरून यमाईकडे जाताना यमाईपाशी पोहोचल्यावर तिथे एक पूजा केली जाते आणि लाखोंच्या प्रमाणात आलेले भाविक त्या पूजेचा आणि त्या वातावरणाचा आस्वाद घेतात.